गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हेल्दी लाईफस्टाईल फाउंडेशन सौ सरस्वती रामकिशोर धूत चॅरिटेबल ट्रस्ट संचालित एस आय टी कॉलेज जवळ पार्श्वनाथ नगर यड्राव येथे उभारलेल्या साधना मंदिरचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. प्रथमतः कौनशिलेचे अनावरण व साधना हॉलचे फीत कापून उद्घाटन स्वास्थ्यगुरू डॉक्टर अमितजी राठी यांच्या हस्ते व माजी आमदार उल्हास पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, उद्योजक नितीनजी धूत, डॉक्टर एस पी मर्दा यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हळवणकर, जनता बँकेचे chairman Swapnil Awade, Vitthalrao Dake, Laxmikant Marda, Giriraj Mehta, Chandrashekhar Chhabra, doctor A K Chougule, doctor Kuber Magdum या मान्यवरांनी समारंभास उपस्थित राहून हेल्दी लाईफस्टाईल फाउंडेशनच्या कार्यालयास शुभेच्छा दिल्या. फाउंडेशनचे अध्यक्ष सी ए चंद्रकांत चौगुले यांनी प्रास्ताविकपर भाषणातून फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. यामध्ये त्यांनी साधना मंदिर राठी सौ सरस्वती रामकिशोर धूत चॅरिटेबल ट्रस्टची जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल उद्योजक श्री नितीन धूत यांचे आभार मानले. डॉक्टर राहुल आवाडे यांनी फाउंडेशनचे कोणतेही काम असू दे, मी मदत करीन असं आश्वासन दिलं. माजी आमदार उल्हास पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना इचलकरंजीकरांनी आजारी पडण्याआधीच आरोग्याची काळजी कशी घ्यावी यासाठी या फाउंडेशनचं कार्य शिरोळ तालुक्यात साधना मंदिरच्या माध्यमातून चालू केलंय. शिरोळ तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मला जे करता येईल ती मदत मी करीनच, पण मलाही या फाउंडेशनचे सेशन अटेंड करायला आवडतील असं मत व्यक्त केलं. डॉक्टर मर्दानी आपल्या मनोगतामध्ये शारीरिक आजार हे मानसिकतेतून तयार होतात, तेव्हा डॉक्टर अमित राठी सर यांनी करीत असलेल्या कार्याची आजच्या काळात गरज आहे असं मत व्यक्त केलं. उद्योजक नितीन धूत यांनी कमीत कमी वेळात साधना मंदिर उभारल्याबद्दल फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचं अभिनंदन केलं. आजारी पडल्यानंतर बरे करण्यासाठी हॉस्पिटल, मेडिकल्स, लॅबोरेटरी भरपूर संख्येमध्ये उपलब्ध आहेत, पण आजारी पडू नये यासाठी व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे. साधना मंदिरद्वारे ही व्यवस्था सर्वांपर्यंत पोहोचेल. आज समाजाला हेल्थ इन्शुरन्सपेक्षा हेल्थ ॲश्युरन्सची गरज आहे. आपली जीवनशैली कशी उत्तम बनवायची यासाठी संपूर्ण स्वास्थ्य प्रणाली निर्माण केली आहे आणि हेल्थ लाईफस्टाईल फाउंडेशनद्वारा ही सर्वांसाठी निःशुल्क उपलब्ध आहे. समाजातील प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर अमित राठी सरांनी केलं.
खासदार धैर्यशील माने यांनी हेल्दी लाईफस्टाईल फाउंडेशनचे कार्य समजावून घेतल्यानंतर शुभेच्छा देताना डॉक्टर अमितजी राठींचं कार्य म्हणजे भारतीय संस्कृतीतील ऋषीमुनींच्या गुरुकुल पद्धतीने आरोग्य व स्वास्थ्य जीवनाची परंपरागत शिक्षण पद्धतीचे शिक्षण हे एक मॉडेल देशासमोर ठेवून सर्व भारत देशात हे मॉडेल नेऊन स्वस्थ भारत बनवू असं सांगितलं. सूत्रसंचालन संजय सातपुते व नवाले मॅडम यांनी केलं. आभार फाउंडेशनचे सेक्रेटरी शंकर उडपी यांनी मानले.